भावनिक होत आहेत असं बारामती परिसरात फिरताना आम्हाला जाणवतं हेच भावनिक द्वंद्व अजित पवारांचे सत्यबंधू श्रीनिवास पवार यांच्याही वाट्याला आलं होतं आम्ही आता श्रीनिवास पवारांसोबत त्यांच्या कन्हरीमधल्या घरी आहोत अजित पवार आणि श्रीनिवास पवारांचं हे वडिलोपार्जित गाव आणि तिथं असलेलं त्यांचं हे घर सर नमस्कार तुम्ही निर्णय कसा घेतला कारण लोकांमध्येही एक मानसिक द्वंद्व जाणवतं की साहेब की दादा साहेब की दादा तुम्ही तुमच्या पातळीवरती हा प्रश्न कसा सोडवला नाही प्रश्न सोडवायचं फार सोपं होतं कारण गेले सतरा वर्ष इथं खासदार आहे आणि दादांचं पण संपूर्ण करिअरची सुरुवात साहेबांनीच केलेली आहे आणि साहेबांच्याच मुलीच्या विरुद्ध उभा करणं कोणाला तरी हे मला अजिबात आवडलेलं नव्हतं आणि त्याच्याबद्दल मी त्याच्याशी चर्चा केली होती की के आप नको असं करू आपल्या घरातली व्यक्ती नको तुझ्या भरपूर तुझे कार्यकर्ते त्यांच्यापैकी कुणी कर उभं आणि घरामध्ये वाद नको साहेब शेवटी आमच्या घरातले वरिष्ठ आहेत आमची जे काय कुटुंब आहे शंभर लोकांचं त्याच्यामध्ये साहेब सगळ्यात वरिष्ठ आहे आणि त्यांच्या सांगण्यावरून आम्ही सगळं सगळं करत होतो त्यांच्या त्यांचं ऐकून आम्ही आमचं जे काही निर्णय घ्यायचे ते घेत होतो दादा सकट आणि त्यांनी हा वेगळा निर्णय घेतला ती त्याची कारणं असतील त्याच्यामुळं मी त्याला म्हटलं या तुझ्या निर्णयात मी काही सामील होणार नाही पण याच्या आधी दादांनी जेव्हा वेगळे निर्णय घेण्याचा प्रयत्न केला होता तो पहाटेचा शपथविधी असेल किंवा आणखी काही गोष्टी तर त्यांचा मुक्काम बऱ्यापैकी तुमच्याकडे असायचा आणि तुम्ही त्यांच्या पाठीमागे पडद्याच्या आडून जे म्हणतात ते उभे असल्याचं आम्हाला जाणवायचं दिसायचं यावेळी मात्र तुम्ही अगदी ठामपणे दादांच्या विरोधामध्ये उभा राहिलात तर हे का कारण त्याही गोष्टी असे होत्या की बाबा दादा पवारसाहेबांपासून दूर चाललेत त्यावेळी तुम्ही सोबत होता पण हे असं काय घडलं की आता तुम्ही एकदम ही भूमिका घेतली तो, तो माझा मोठा भाऊ आहे आणि आपली संस्कृती आपल्याला सांगते की मोठा भाऊ जे काय करतो त्याचं राजकारण हे त्याचं राजकारण आहे मी काय राजकारणात नाही आहे मग त्याचे जे काही निर्णय त्यांनी काय मला विचारून कधी घेतलेले नव्हते पण ठीक आहे त्यांनी निर्णय घेतला तर माझा त्याला पाठिंबा असणारच आणि मी कुठल्याही पक्षाचा पण नाही आणि नव्हतो तेव्हा सुद्धा अगदी सुप्र्यांनी जरी शपथविधी त्या काळात केला असता किंवा अजून घरातल्या कोणी रोहितनी जरी केला असता तरी मी त्याच्या शपथविधीला बोलवल्यावर गेलो असतो हे माझं काम आहे एक दुसरं किंवा कर्तव्य दुसरं तो माझ्या घरी आला किंवा सुप्रिया जरी उद्या आली काही झालं तर मी काही त्यांना नाही म्हणू शकत नाही कारण मला स्वतःला काही राजकीय नाही नाही हां म्हणजे मी आमचे खानदान हे पूर्वीपासून काँग्रेसचं आहे ही गोष्ट वेगळी आणि मला काँग्रेसचेच विचार पडतात हे पण तेवढंच खरं आहे पण तरी पण मी कधी फक्त प्रचारापुरतं आहे आणि विचारधारा जी काय त्याप्रमाणे आम्ही वागतो ते काय व्यक्त करत फिरायचं नसतं त्याच्यामुळे मी त्याच्याबरोबर तेव्हा होतो निश्चित होतो पण आता जेव्हा दादानी हा निर्णय घेतला तेव्हा तुमच्यामध्ये कुटुंबातल्या लोकांमध्ये नक्कीच बोलणं झालं असेल दादा प्रयत्न केला असेल हो झालं झालं ना ज्यांनी जे जा जवळजवळ प्रत्येकाने त्याला त्यांच्या परीने सांगायचा प्रयत्न केला तर त्याच्या मनात काय ते काही कळत नाही तो हे पण म्हणतो की मला वरून काही दबाव नाहीये दबाव नाही तर घरातलीच व्यक्ती उभं करणं हे फार म्हणजे विचित्र त्यांनी परिस्थिती निर्माण करून ठेवलेली आहे त्याच्यामुळे सगळेच अचंबित झाले आणि त्याच्यामुळे मी तर त्याला सांगितलं बाबा तू उमेदवार बदल आणि तो तो म्हणतो हो की मला कळत नाही की तो का म्हणतोय की आता वेळ निघून गेलेली आणि त्याला त्याची कारणं त्याला पण चांगली माहिती पण ठीक आहे आता त्याला राजकारण म्हणून स्टेजवर बरंच बोलावं हो लागतं आणि त्याच्यामुळे तो या गोष्टी बोलतोय पण या सगळ्यामध्ये हो तुमच्या आईंशी काही बोलणं होतं का याबद्दल कारण तुम्ही अनेकदा सांगितलेलं आहे आणि स्वतः अजितदादानी सांगितलं की तुमचे वडील गेल्यानंतर पवार साहेबांनी बऱ्यापैकी तुम्हाला सांभाळलं म्हणजे इथपर्यंत आणलं तर तुमच्या आई हे सगळं घडत असताना काय म्हणत होतं या सगळ्याबद्दल आईला पण ते आवडत नाहीये किंवा आवडत नव्हतं पण ती दोन्ही बाजूला एका बाजूला मुलगा आहे एका बाजूला धीर आहे त्याच्यामुळे तिने दोन्ही बाजूला काही हे करायचं नाही असं ठरवलं आणि ती चक्क गाव सोडून पुण्यात जाऊन राहिलेली माझ्या बहिणीकडे म्हणजे मला या दोघांच्या मध्ये पडायचं नाही कारण दीर पण मला तेवढेच प्रिय आहेत आणि माझा मुलगा मला प्रिय त्यामुळे तिने कुठलीच बाजू घेतलेली नाही भगिणी असतील किंवा इतर नातेवाईक असतील कोणी बोलायचे याच्यामध्ये सगळे सगळेच बोलत आहेत पण काय म्हणजे आता प्रत्येक वेळी किती वेळा बोलणार प्रत्येकाने आपापली बाजू बोलून झाली कारण मग त्याच्यामुळे मा सगळ्यांनी मान्य केले की ठीक आहे आता तो ते करतोय तर करतोय मग आमच्यातले काही जण जे आम्ही नेहमी प्रचाराला येतो आम्ही ठरवलं की सुप्रियाला आपण दिली साथ दिली पाहिजे कारण साहेबांनी शेवटी जे काही कुटुंबासाठी किंवा बारामतीकारांसाठी किंवा महाराष्ट्रासाठी केलेलं आहे तर त्याचं आपण काहीतरी देणं लागतो जरी कुठल्या पक्षाचे नसलं तरी त्याच्यातूनच आम्ही ठरवलं म्हणजे मी तरी ठरवलं माझ्या कुटुंबाने की आपण झोकून दिलं पाहिजे आणि बारामतीकार शोध नाहीत ते, ते ना बरोबर योग्य निर्णय घेतील पण हे सगळं इतर कुटुंब एका बाजूला आल्यामुळे दादा भावनिक झाले भाषणामध्ये म्हणाले की माझं सगळं कुटुंब माझ्या विरोधामध्ये आहे बारामतीतले सगळे तुम्ही लोकच माझे कुटुंब आहात हे सगळं म्हणजे तुम्ही सगळे पवार एका बाजूला आणि दादा आणि त्यांची पत्नी आणि दोन मुलं एका बाजूला असं एक चित्र निर्माण झालं नाही नाही तुम्ही जर त्याचा प्रवास बघितला तर सुरुवातीला तसं दादा म्हणाला कालचं वक्तव्य वेगळं आहे मी येणार आहे त्याच्यात हा मग कालचं वक्तव्य त्यांनी बदल फक्त दोन चारच भाऊ माझ्या विरोधात आहेत बाकीचं कुटुंब माझ्या बरोबर आहे तुम्हीच बघताय की भावनिक नये सुरुवातीला भावनिक व्हायला त्यांनी सुरुवात स्वागत केलं आणि तुम्ही सगळेजण जाणता ते शरद पवार आहेत ते असं भावनिक काही करणार नाहीत हाच म्हणतोय भावनिक होऊन आहे स्वतःच भावनिक होतोय ठीक आहे आत्ता मतदानाला म्हणजे अगदी मतदान जवळ येऊन ठेपलेलं आहे तुम्ही अर्थात शरद पवारांच्या बाजूने आहात लोकांमध्ये आता तुम्ही तर शरद पवारांच्या बाजूने लोक आहेत असं सांगू शकता सांगणार आहात पण लोकांमध्ये जेव्हा तुम्ही बोलता तर इथली जी लोक आहेत जी पवारांशी म्हणून जोडली गेलेली आहेत ते ह्या सगळ्याकडे कसे बघतात काय बोलतात म्हणजे तुमच्याशी बोलतात नाही बोल दादांशी तेवढे जवळचे आहेत ही लोक नाही बोल तेच सांगतो नाही बोलताना लोक तेच म्हणणार मला म्हणणार की आम्ही साहेबांच्यासाठी आणि दादाला म्हणणार आम्ही तुमच्यासाठी पण एकदा मतदान करायला गेल्यावर त्यांना चांगलं माहिती की साठ वर्ष शरद पवारांनी जे काय या बारामतीसाठी केलं साठ पंचावन्न ते साठ वर्ष झाली आणि साहेबांचं कर्तृत्व दादांना सुद्धा मोठं करण्यात साहेबांचंच कर्तृत्व आहे साहेबांनीच त्यांना मोठं केलेलं आहे असं आमचं सगळ्यांचं मत माझं वैयक्तिक तरी मत आहे आणि ठीक आहे परिस्थिती बदलत जाते नंतर आ, मी हे केलं मी ते केलं पण शेवटी तू एका पक्षाचा कार्यकर्ता होता आणि त्या पक्षाचा सपोर्ट पक्षा होता त्या पक्षाचं सरकार होतं त्याच्यामुळे आणि तुम्हाला निर्णय घ्यायचे पूर्ण स्वातंत्र्य साहेबांनी दिलं होतं त्याच्यामुळे तुम्ही हे सगळं करू शकला आणि आता काय झालं की एक ठराविक पुढारी जे आम्ही त्यांना बारामतीकर मलिदा गँग म्हणतात किंवा लाभार्थी म्हणतात ते फक्त दादाच्या बरोबर राहिलेले आहेत कारण दादा सगळंच बघत होता जिल्हा परिषद पंचायत समिती किंवा दूध संघ खरेदी विक्री संघ बँक सी बँक त्यामुळे ते सगळेजण तिथे कुठे ना कुठेतरी पदाधिकारी आहेत असताना साहेबांचेच कार्यकर्ते होते पण आता पदं मिळाल्यामुळे ते दादांच्या बाजूने फिरतायत पण सामान्य लोक हे सगळं बघतायत आणि ते बारामतीकर अतिशय सुज्ञ आहे ते तुम्हाला निश्चित कळेल हाताला लागत नाही त्याची बाब हा त्याच्यामुळं त्यांनी शरद पवारांसाठी किंवा शरद पवारांमुळे मला वाटतं देशातले आणि जगातले बरेच नेते बारामतीला व्हिजिट करून गेलेले आहेत आणि त्यांना कुठं ना कुठेतरी हे बारामतीकर भेटलेले आहेत त्यामुळे त्यांना नुसतं देशाचंच नाही तर जगाच्या राजकारणामध्ये पण बऱ्यापैकी जाण आहे त्याच्यामुळे त्यांना फार काही सांगायची गरज आहे असं मला वाटतं आता ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये कौटुंबिक संबंध खूप ताणले गेलेले आहेत तर पुढे जाऊन तुम्ही कसं बघता म्हणजे आम्ही सुनित्रा पवारांना एक पत्रकार परिषदेमध्ये पुण्यात काही दिवसांपूर्वी विचारलं की परत हे संबंध पूर्वत होऊ शकतात का तर ते म्हटले होऊ शकतात पण मग मतदारांनी ह्याच्याकडे कसं बघायचं एक कौटुंबिक संबंध वेगळे राजकारण वेगळे हे जरी असलं तरी आता ज्या पातळीवरती हे सगळं सुरू आहे कारण विजय एकाचा होणार आहे पराजय एकाचा होणार आहे हे ठरलेलं आहे नाही कौटुंबिक याच्यामध्ये फरक होणार नाही पण जे लोक आम्हाला साथ देत आहेत त्यांना आम्ही निश्चित सोडणार नाही आम्ही सोशल वर्क करतच राहतो मी आहे राजूदादा आहे रणजित आहे आम्ही तर सामाजिक कार्यामध्ये असतो कारण आम्ही सामाजिक कार्यात राहणार आणि जे लोक सुप्रिया किंवा साहेबांच्यावर राहिले आहेत त्यांना मदत करायचं किंवा त्यांना ज्या काय अडीअडचणी असतील त्या सोडवायचं काम आम्ही करत राहणार त्याच्यामध्ये काही कुटुंब कुटुंब एक होणार हे निश्चित कारण कुटुंब कधी तुटत नसतं म्हणजे काय ठीक आहे आता निर्णय झालेले आहेत त्याच्यानंतर तुम्हाला पण दिसेल की इलेक्शन नंतर काय काय होत आहे ते पण दादांचं जे काही कालचं वक्तव्य आहे की जे अतिशय वेगळ्या पद्धतीचं वक्तव्य होतं अगदी पर्सनल अटॅक झाल्या म्हणतो की बाबा निवडणूक झाल्यानंतर चार तारखेनंतर इथं मीच असेल इतर कोणते पवार असणार नाहीत आणि जर कोणी दिसलं तर मी मिशा काढेन अशा पद्धतीचं इतकं आक्रमक वक्तव्य होतं खास करून तुम्हा लोकांबद्दलचं ते नाही मी ऐकतो की दादा शब्दाचे पक्के आहे तर त्यांनी फक्त ते लक्षात ठेवावं जे बोलले ते कारण इलेक्शन झाल्यानंतर आम्ही इथं दिस कारण राजूदादा तुमच्या माहितीसाठी रणजित आणि राजूदादा इथं राहतात त्यांचं घरच इथं त्याच्यामुळे ते तर इतके वर्ष काम करतात आणि करत राहतात त्यांनी फक्त सगळ्यांसाठी बोललं असतं तर ऑलरेडी त्यांनी मिशा काढल्या पाहिजेत आणि ती त्याच्यासाठी उद्या बघायची गरज नाही की उद्या काय होणार रोहित सुद्धा रोहितचं एक घर इथं आहे त्याची शेती इथं आहे तो आमदार तिथला असला तरी तीन दिवस येते आणि तीन दिवस तिकडं असतो तो तो ऑलरेडी बारामतीकर आहेच आहे जन्मानी बारामतीकर आहे त्याच्यामुळे तो सुद्धा राहता राहिला प्रश्न माझा त्याच्यामुळे मी माझा मुलगा इथं तीन दिवस असतो आठवड्यातले कारण त्याचे व्यवसाय इथं आहेत माझी शेती इथं आहे आणि माझं इथं तो म्हणाला की डीलरशिप बघायला जातील माझी एक डीलरशिप पण बारामतीत आहे न्याय असं नाही आहे त्यामुळे मी येत जात राहतो माझा पण इथं मुक्का असतो त्याच्यामुळे फक्त दिलेला शब्द पाळावा हे माझी त्याच्याकडून अपेक्षा दादा काढायची वेळ येऊ शकते येऊ शकते नाही लोकांना माहिती वेळ यायची गरजच नाही ऑलरेडी बोललेला तेच चुकीचं बोलले कारण मी सोडून बाकीचे इथंच राहतात त्यांचं गरज इथं ते मी मुंबईला राहतो फक्त माझ्या एकट्यावर बोलला असला तर थोडं थांबा पण बाकीच्या सगळ्यांवर बोलला असेल तर त्यांनी ऑलरेडी खरं तुम्ही केलं पाहिजे मिशा पाहिजे हो आ, आता ह्या सगळ्या आपण मुलाखतीच्या शेवटच्या टप्प्याकडे येऊ ह्या ह्या सगळ्या पार्श्वभूमीमध्ये इथले जे मतदार आहेत तर ते तर त्यांचा निर्णय घेणार आहेत पण अजित पवारांचा जो पक्ष आहे या पक्षामधली जी लोकं आहेत तर या लोकांकडून देखील म्हणजे आता शेवटी तुमचा भाऊ आहे किती जरी म्हटलं तरी तर अजितदादांबद्दल म्हणजे एका बाजूला एक राग पण आहे म्हणजे राग आहे कारण ते असं करतात पण कुठंतरी थोडा हळवा कोपरा पण आहे की असं म्हणजे दादा आता ज्या परिस्थितीमध्ये आहेत काय वाटतं तुम्हाला हो बरोबर आहे ना मला पण वाईट वाटतं कारण तो स्वतः पण इमोशनल माणूस आहे कुटुंब त्याला भयंकर प्रिय आहे पण त्याच्या पण जसं लक्षात आलं की सीट आपल्या हातून सुटलेले तर तो हे सोडत चाललाय त्याचा त्याला कळत नाही की आता कसं ते परत बांधायचं आणि जेव्हा सुरुवातीला त्यांना का वाटलं त्याला मला हेच कळत नाही की कारण शरद पवारांची ताकद पन्नास वर्ष साठ वर्ष त्यांच्या बरोबर राहून जर त्याला कळली नाही तर आश्चर्य कारण त्यांनी स्वतः मला पण सांगितलेले की त्यांचं काय ताकद आहे त्यांची जेव्हा आम्ही पूर्वी बोलायचो तेव्हा आणि ते त्याला कळलं नाही खेजच म्हणजे अशी काय मजबुरी होती की ते तो विसरला त्याच्यामुळं लोकांना वाईट वाटतं बरोबर आहे आम्हाला पण वाटत की ज्या जो सभा गाजवायचा त्याला आता बोलताना काय बोलावं सुचत नाही कारण जे दादाचा जो ऑरा होता तो ते आता कोणीही काही त्याला बोलायला लागले ते, ला बोला ते आम्हाला पण वाईट वाटतं पण काय ते त्यांनी स्वतः ओढून घेतलेले धन्यवाद सर तर विषय कितीही नाही म्हटला तरी भावनिकतेकडे झुकणार आहे कारण सख्खा भाऊ आहे आणि सुप्रिया सुळे जरी अजित पवारांच्या चुलत बघिणी असल्या तरी सख्ख चुलत मला वाटतं की आजपर्यंत नव्हतं अगदी एकत्र हे एक एक पवार कुटुंब होतं आणि आता या पवार कुटुंबामधला एकच कोणीतरी व्यक्ती विजयी होणार आहे एकाला पराभव स्वीकारावा लागणार आहे आणि त्यानंतर जी काही परिस्थिती निर्माण होणार आहे तर ती राजकीय परिस्थिती तर असणारच आहे कुटुंबामध्ये देखील यातून बऱ्याच काही गोष्टी घडणार आहेत तर घोडा मैदान जवळ आहे मतदान जवळ आहे आणि अर्थातच निकाल त्यानंतर चार तारखेला लागणार आहे